लाईफचा फक्त एक सुरुवातली एक गोष्ट सांगतो, नंतर मी माझं बोलणं सुरू करतो. भाषण वगैरे तर काही नाही, फक्त माझे जे माझ्या लाईफमधले जे अनुभव आहे, कशी लाईफ टर्निंग पॉईंट घेते आपल्या लाईफमध्ये, ते मला तुम्हाला सांगायचं आहे. तर पहिले मी एकच वाक्य सांगतो की आपल्या लाईफमध्ये ज्या कोणत्या गोष्टी होते, चांगली असो बेकार असो कोणतीही असो, त्या प्रत्येक गोष्टीचं समोरच्या भविष्याची काहीतरी लिंक लागलेली असते. आता मी तुम्हाला जेव्हा माझी स्टोरी सांगेन ना, आता मी इथं बसून जेव्हा आठवतो ना, बॅकग्राऊंडमध्ये जेव्हा जातो मी आणि आठवतो की तेव्हा ते कसं कसं घडलं, तर मला बरोबर आठवते की आज मी इथं घडलो, इथं आहे ना, तर ते बरोबर तेव्हा ती गोष्ट घडली म्हणून मी तिथून असं टर्न घेत घेत इथं आलो. जर तेव्हा या लिंकमध्ये जर ते शेवटची एक मधातली एकच गोष्ट घडली नसती तर आज मी इथं नसतो. हे इथं आल्यानंतर आपल्याला माहीत पडते. तुम्हाला वाटत असेल की बा ज्यावेळेस समजा मी मुंबईमध्ये कटलो होतो, मी एवढा रडलो होतो, एवढा रडलो होतो की मी तिथं माझ्या मित्रासोबत, जो मित्र माझ्यासोबत 12वीला होता, 11वी 12वी सोबत केली, BCom सोबत केलं, MCom सोबत केलं. अभिजित नावाचा माझा मित्र आहे, आपल्या क्लासचा नाही आहे, रिद्धपूरचा आहे. त्याच्यासोबत मी प्रॅक्टिस केली. तो माझ्या मागून आला, मी त्याला रनिंग मारणं शिकवलं, मी त्याला 1600 शिकवली, मी त्याला गोळा शिकवला, त्याला पकडणं शिकवलं, सगळं बरोबर मी शिकवलं. सोबत आम्ही सकाळी इथून आम्ही इथं गेलो, मुंबईला सोबतच गेलो. त्याला ट्रेनचं समजत नव्हतं, मला समजत नव्हतं, विचारून विचारून गेलो, तिथं उतरलो, सोबत आम्ही लॉज केला, सोबत राहिलो, सगळी प्रॅक्टिस सगळं सगळं सोबत होतं आमचा. ॲव्हरेज सगळं आमचं प्रॅक्टिसही सोबत होती, आमचे मार्कही सोबत होते, फक्त आमचा अभ्यास थोडाफार कमी जास्त होता. सोबत गेल्यानंतर तिथं आम्ही सकाळी लाईनीत 7 वाजता लागलो. 7 वाजतापासून तर आम्ही संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही लाईनीत लागलेलोच होतो सोबत. आणि आतमध्ये गेल्यानंतर मी सगळं आम्ही तयारच होतो, प्रिपेअर होतो पूर्ण की कितीही वाजता घेतलं तरी आम्ही ग्राउंड मारतो, 36-40च्या घरात ग्राउंड मारतो, मुंबईचं फिक्स होतं. पण तिथं गेल्यानंतर एकदम माझं पूर्ण सगळं विश्वास हलून गेला. तिथं गेल्यानंतर मला हाईट मोजली, इकडच्या मशीनवर माझी मोजली, तिकडच्या मशीनवर त्याची मोजली, मला मोजलं, अपात्र केलं, इकडे पाठवलं, त्याला मोजलं, तिकडे पाठवलं. तो एकदम एवढा हँग झाला की बा तो म्हणे तू विक्रम तू चल ना, तू नाही येशील तर मी मारूच शकत नाही म्हणे रनिंग, तू सोबत चल म्हणे. मला तेव्हा समजलं की बा आपण कटलो. तू म्हणे तू हाईटमध्ये आला नाही म्हणे, तुझी पॉईंट माझी 165 पाहिजे तर माझी 164.7 भरली त्यावेळेस हाईट. मला तेव्हा समजलंच नाही ते की बा आपण कटलो आहे बा, आपली एक वर्षाची मेहनत वाया गेली. तेव्हा मला बरोबर एक वर्ष झालं होतं, मला वाटलंच नाही बा मी कटलो. बाहेर गेलो, मग माझा मित्र आतमध्ये गेला, मग तिथं मी एकटा होतो, पूर्ण मुंबईमध्ये कोणी ओळखीचं नाही, काहीच नाही. मग तिथं लक्षात आलं की आपण एक वर्षाची मेहनत घेतली, ते मेहनत पूर्ण वाया गेलेली आहे. विक्रम तुला समजून नाही राहिला का तू कटला, तुझी एक वर्षाचं पूर्ण मेहनत वाया गेली, तुझे जागला, तुझे 2 वाजेपर्यंत जागला, 1 वाजेपर्यंत जागला, ते तू धावला, ते सगळं कटलं. म्हणजे तेव्हा मला समजलंच नव्हतं की माझी मेहनत वाया गेली. बाहेर आलो, मग माझा मित्र जेव्हा रनिंग मारत होता, आतमध्ये लाईनीत लागला होता, मी रडून आलो, एवढा रडलो, एवढा रडलो की भयंकर रडलो. तिथे एक मॅडम आली, पोलीस कॉन्स्टेबलची मॅडम होती, त्यांची ड्युटी संपली असं, त्या आल्या जवळ माझ्या, त्यांची स्कूटी माझ्या बाजूला लागली होती, मी तिथं बसलेलो होतो. आल्या, काय झालं म्हटलं बेटा, कोण रडून आला म्हणतो, कुठपर्यंत पाहून आले तुम्ही? त्या मॅडम सोबतच रडून आलो होतो, एकदम डोळे पूर्ण ओले होते. मॅडम म्हटलं अशी अशी गोष्ट झाली, म्हटलं परिस्थिती अशी आहे, काय सांगू म्हटलं मॅडम, असं वाटत होतं म्हटलं शेवटची संधी आहे म्हटलं, मित्र म्हणतो म्हटलं हाईट बसते, मी पूर्ण जीव लावून दिला. म्हटलं सगळं बरोबर आहे, म्हटलं ग्राउंड आहे, गोळा बाराचा आहे, ग्राउंड 1600 मारतो म्हटलं मी, 5:30मध्ये आरामात मारतो, सगळं गोष्टी बरोबर आहे म्हटलं. मला एवढं माहीत होतं म्हटलं माझ्या घरच्यांना पण एवढी गॅरंटी आहे, माझ्या शिक्षकांना पण एवढी गॅरंटी आहे. पण थोडीफार शंका मला होती की मी हाईट एकदम डॉटवर आहे आणि मुंबईला गर्दी आहे, होऊ शकते, करू शकते. फक्त त्या दंडाच्या आतमध्ये जायचं होतं मला, तिथं मी आतमध्ये गेलो असतो तर तिकडून डायरेक्ट वर्दी घेऊन आलो असतो, मला एवढं माहीत होतं. माझ्या घरच्यांना विश्वास होता, सगळं बरोबर होतं, पण ते होऊ शकलं नाही. मॅडमनी सगळं सांगितलं, अशी अशी गोष्ट आहे म्हटलं सगळं. मॅडम थांबल्या, मॅडमनं म्हटलं ते ओळखीचे नाही काहीच नाही. मॅडम मी जसं बसलो होतो सर तसं कवळ्यात घेतलं सर मी त्या मॅडमना, माहीत नाही कोण होत्या. मी ते स्टेटस टाकत असतो ना, त्या स्टेटसमध्ये मी म्हणत असतो ना की पता नहीं किस रूप में नारायण मिल जाएंगे.
हां. बरोबर.
सर मी भले आता एक एक गोष्ट आठवते सर की आपल्या लाईफमध्ये एक एक व्यक्ती कसा भेटत जाते.
बरोबर.
तर मॅडमने मला कवट्यात घेतलं सर असं, म्हणे बेटा म्हणे काही चिंता करू नको म्हणे, तुझे जे हे आसू आहे ना म्हणे, ह्या आसूत मला म्हणे यश यश दिसू राहिलं म्हणे, आसू तू रडू नको म्हणे, इथून तू म्हणे थांब म्हणे, जास्त नाही फक्त 1-2 वर्ष थांब म्हणे, तुला जे पाहिजे ते भेटेल म्हणे.
बरोबर.
मी म्हटलं मॅडम मला जे पाहिजे ते भेटणारच नाही. कोण म्हणे बेटा काय, मॅडम म्हटलं मला खाकी वर्दी पाहिजे, आणि खाकी वर्दीसाठी म्हटलं मला 165 हाईट पाहिजे, जर मी PSI, तू म्हणे मोठी तयारी कर म्हणे.
हं, हं.
मॅडम म्हटलं सर, मॅडम म्हटलं मी PSIची जरी तयारी करेन तरी लागू शकत नाही, कारण की सर तिथं 165 हाईट पाहिजे.
हं.
मॅडम म्हणे तू काही चिंता करू नको म्हणे, तू फक्त वरचा भरोसा ठेव म्हणे, तू 2 वर्ष जाऊ दे म्हणे, तू मला आठवण काढशील म्हणे. मॅडमने मला स्वतःच्या हाताने मला रुमाल दिला, डोळे पुसले. कोण मॅडम कोण होत्या मला माहीत नाही त्यावेळेस, मला त्याचं नाव विचारायची पण हे आठवण नाही की कोण आहे बा काय, काहीच माहीत नाही.
हं, हं, हं.
ठीक आहे, मॅडम गेल्या, मी स्वतः सावरलं, माझा मित्र आला, अशा त्या गोष्टी झाल्या. आता मी समजा सुरुवात करतो, हे फक्त मला सांगायचं होतं की एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या लाईफमध्ये तुमच्या काही चालत असेल ना, ते काही पण होऊ द्या, वाईटातला वाईट जर प्रसंग तुमच्या लाईफमध्ये सध्या घडत असेल त्याचं काहीतरी निमित्त आहे जे तुम्हाला इथून भविष्यात माहीत पडेल. ठीक आहे, आता माझं नाव विक्रम गणेशराव राऊत.